जय महाराष्ट्र मित्रांनो, nikhil fitness club या आपल्या युट्यूब चॅनल वरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, B S F मध्ये दोनशे पंच्याहत्तर जागाची मेगा भरती निघालेली आहे. सीमा सुरक्षा दलामध्ये दोनशे पंच्याहत्तर जागांची भरती आहे. ती फक्त तुम्हाला व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर सांगतो की ती खेळाडूची भरती आहे फक्त. तर चला आपण त्याचं सविस्तर जाणून घेऊ त्या भरतीबद्दल. कॉन्स्टेबल जीडी खेळाडूच्या खेळाडूसाठी दोनशे पंच्याहत्तर जागांची भरती आहे. त्याला शैक्षणिक पात्रता सांगायचं झालं तर दहावी उत्तीर्ण आणि खेळाडू राज्यस्तरीय आणि केंद्रावर तुम्ही काही खेळा प्रकारात उत्तीर्ण झालेला असताल तर ती तुम्हाला ते चालू शकते. वयाची अट ही एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अठरा ते तेवीस वर्ष आणि एस सी एस टी साठी पाच वर्ष सूट राहील. ओबीसी साठी तीन वर्ष सूट आहे आणि नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत राहील. फीसच्या संदर्भात सांगायचं झालं तर ओबीसी आणि जनरल साठी एकशे सत्तेचाळीस पॉईंट वीस रुपये फीस आहे आणि एस सी एस टी आणि महिलांसाठी फीस नाहीये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. त्यामुळे तीस तारीख आता आलेलीच आहे. तुम्ही तिचा व्यवस्थित फॉर्म भरा, ऑनलाईन अर्ज करायचा आहे आपल्याला. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची मी लिंक देतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.